पावसासंदर्भ बातमी अशी आहे की पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये किंवा चोवीस तासामध्ये अति प्रमाणात पाऊस पडणार आहे या काही जिल्ह्यामध्ये Maharashtraमध्ये. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. आज दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस आणि अकरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत मी तुम्हाला अंदाज सांगणार आहे पंजाब ढग यांचे हवामान अंदाजाच्या अंदाजानुसार आणि हवामान अंदाजाच्या अंदाजानुसार या भागामध्ये अतिजोरदार पाऊस हजेरी लावणार आहे या काही भागामध्ये. त्यापूर् त्यापूर्वी हे लाईव्ह हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मराठवाड्याकडे पाहिले तर या काही जिल्ह्यामध्ये आज किंवा उद्याच्या दरम्यान दुपारनंतर पाऊस झोडपणार आहे. तुम्ही हे जिल्हे लक्षात ठेवावे. औरंगाबाद, नांदेड, उस्मानाबाद, जालना, लातूर, परभणी, बीड, हिंगोली. औरंगाबादच्या आणि जालन्याच्या परिसरामध्ये अतिमुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे आणि उस्मानाबाद ते बीडपर्यंत या पट्ट्यामध्ये अतिमुसळधार पावसाला सुरुवात होऊ शकते आजच्या दरम्यान. आज दिनांक सात जुलै दोन हजार चोवीसपर्यंत पासून तर अकरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत जास्त पावसाला सुरुवात होणार आहे औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भाकडे पाहिले तर या काही जिल्ह्यामध्ये पाऊस झोडपणार आहे आजपर्यंत. औरंगा सॉरी अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या काही जिल्ह्यामध्ये पाऊस झोडपणार आहे आजपासून विदर्भाकडे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. परत लक्षात घ्या या जिल्हे: यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, अकोला, अमरावती या काही जिल्ह्यामध्ये विदर्भाकडे पाऊस झोडपणार आहे आजपासून ते अकरा तारखेपर्यंत. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी बंधूंनो, पश्चिम Maharashtraकडे पाहिले तर हे काही जिल्ह्यामध्ये पाऊस झोडपणार आहे आणि ह्या काही गावामध्ये पाऊस झोडपणार आहे. मालेगाव, नाशिक, पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, अकलूज, लात अकलूज या भागापर्यंत, साताऱ्यापर्यंत पावसाला जास्त सुरुवात होणार आहे आजपासून. ही अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. आणि कोकणपट्टीकडे पाहिले तर वलसाडच्या परिसरापासून तर गोवा किनारपट्ट्यापर्यंत या काही भागामध्ये अति मुसळधार पाऊस पडणार आहे. कोणकोणते जिल्हे? पालघर, वलसाड, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, जुनी मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर, डेपुली, रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर या काही भागामध्ये अति प्रमाणात पाऊस पडणार आहे आज आज दिनांक सात जुलै दरम्यान. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. आणि या काही जिल्ह्यामध्ये झोडपणार आहे आजपासून पाऊस, आज दुपारनंतर किंवा आज रात्रीपासून. पालघर, नाशिक, पुणे, अहमदनगर, मालेगाव, औरंगाबाद, बीड, अकलूज, सांगली, सातारा, गोकाक, विजयपूर, बागलकोट, लातूर, सोलापूर या काही जिल्ह्यामध्ये आज पाऊस झोडपणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी बंधूंनो. लोणार, जळगाव, खंडवा, पुसद, नांदेड, अमरावती या काही जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर पावसाला हजेरी लावणार आहे. हंड्रेड पर्सेंट आणि शंभर टक्के आजपासून सगळ्याचकडे Maharashtraमध्ये पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवू शेतकरी बंधूंनो. अमरावती, बैतूल, लोणार, पुसद, नांदेड, बीड, बिदर, लातूर या काही भागामध्ये पा जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. नागपूर, चंद्रपूर, अमरावती, इटारसी, बैतूल, अकलूज, पुसद, सेलू, बदनापूर, औरंगाबाद, पाथर्डी, बिदर, लातूर ह्या काही भागामध्ये पावसामध्ये हजेरी लावणार आहे आज. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. हवामान अंदाजा अंदाजानुसार आजपासून आज दुपारनंतर पाऊस खूप हजेरी लावणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. Maharashtraमध्ये सगळे जिल्ह्यामध्ये अति प्रमाणात पावसाला सुरुवात आपल्याला आजपासून दिसेल आणि जास्तीत जास्त पाऊस होईल आणि नद्या नाल्यांना पूर आजपासून आपल्याला दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे आणि चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. या काही भागामध्ये विदर्भाच्या पट्ट्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते आज. जिल्ह्याची नावे लक्षात ठेवा. अमरावती या काही जिल्ह्यामध्ये पाऊस आज हजेरी लावणार आहे. अकोला या जिल्ह्यामध्ये आणि संपूर्णच अकोला, पूर्ण किनारपट्टी अकोल्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात आपल्याला आज दुपारनंतर बारा वाजेपर्यंत पासून तर चार वाजेपर्यंत खूप मुसळधार पाऊस अकोला या जिल्ह्यामध्ये होणार आहे. भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होणार आहे. ही अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. आणि पूर्णच किनारपट्टी झोडपणार आहे पाऊस. भाग बदलत बदलत अनेक नद्यांना नाल्यांना पूर येणार आहे आजपासून. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, नागपूर, नाशिक, वाशिम, यवतमाळ या काही जिल्ह्यामध्ये पाऊस झोडपणार आहे आजपासून. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. संपूर्णच विदर्भ पाहिले तर आजपासून सात जुलै दोन हजार चोवीस जास्तीत जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. मराठवाड्याकडे पाहिले तर या काही जिल्ह्यामध्ये पाऊस आज झोडपणार आहे. जिल्ह्याची नावे व तालुक्याची नावे लक्षात ठेवा आणि नोंद करून घ्या. नांदेडमध्ये, संभाजीनगरमध्ये या काही जिल्ह्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, भोकरदन, बदनापूर, सेलू, पाथर्डी, पूर्णा, भोकरदन, पैठण, कन्नड, सिल्लोड या काही जिल्ह्यामध्ये पाऊस हजेरी लावणार आहे. या काही तालुक्यामध्ये बीड, उस्मानाबाद या काही जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त पावसाला सुरुवात होणार आहे आणि संभाजीनगर या काही जिल्ह्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते आजच्या दरम्यान आणि पावसामध्ये वाढ होऊ शकते. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. उस्मानाबाद, औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस होऊ शकतो आज. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवा. विदर्भाकडे पाहिले तर ते अमरावती ते यवतमाळ या पट्ट्यामध्ये जास्त पाऊस होऊ शकतो आणि बाकीचे राहिले जिल्हे आपण बघू. पश्चिम Maharashtraकडे पाहिले तर या काही जिल्ह्यामध्ये पाऊस झोडपणार आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, अहमदनगर या पट्ट्यामध्ये पाऊस झोडपणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आणि पाऊस कोणकोणत्या प भागापर्यंत झोडपणार आहे? मालेगाव ते नाशिक, नाशिक ते पुणे, अहमदनगर ते सोलापूर, सोलापूर ते नंदुरबारपर्यंत असेच पट्ट्यामध्ये खूप पाऊस झोडपणार आहे आणि अनेक नद्या नाल्यांना छोटे मोठे तळे पण भरणार आहे आणि भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे आणि साऱ्यावर साऱ्या येणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आणि पा जास्तीत जास्त पाऊस आपल्या Maharashtraमध्ये दिसेल, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. Maharashtraमधील पश्चिम Maharashtraमध्ये जास्त पाऊस पडेल. आणि वलसाडपासून तर गोवाच्या किनारपट्टीपर्यंत अरबी समुद्रामध्ये बाष्प जास्त निर्माण झाल्यामुळे या काही जिल्ह्याला रेकॉर्ड ब्रेक फायदा मिळणार आहे. तर बघूया. आणि बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प जास्त निर्माण झाल्यामुळे या काही जिल्ह्याला रेकॉर्ड ब्रेक फायदा होऊ शकतो. तर जिल्ह्याची नावे लक्षात ठेवा. वलसाड आणि गावाचे नावे लक्षात ठेवा. वलसाडपासून तर खाली पणजीपर्यंत Maharashtraचा कोना, वलसाड, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, नवी मुंबई, जुनी मुंबई, ठाणे, पालघर, डेपुली, रत्नागिरी, पालघरपर्यंत, राजापूर, सावंतवाडी, कोल्हापूर, कराड, सातारा, विटा या काही भागामध्ये खूप पाऊस होणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आजपासून रेकॉर्ड ब्रेक पाऊस होणार आहे. हे कोल्हापूर, सांगली, पूर्ण कोकणपट्टीवाली लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. असेच हवामान अंदाज पाहण्यासाठी. तुम्हाला माहिती आहे तुम्ही सबस्क्राईब करत नाही, पण सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या आवश्यक कामासाठी मी उभा आहो आणि तुम्ही मला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पटापट पाच लाईक कंप्लीट करा शेतकरी बंधूंनो. आणि तुम्ही कमेंट करून सांगू शकता मला. औरंगाबादमध्ये पाहिले तर आज पावसामध्ये वाढ होणार आहे आणि चिंता घ्यायची काही गरज नाही. आज आजपासून सगळ्याचकडे वाढ होणार आहे शेतकरी बंधूंनो, हंड्रेड पर्सेंट आजपासून सर्वचकडे सर्वकडे पाऊस हजेरी लावणार आहे. नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली मराठवाड्यामध्ये या काही जिल्ह्यामध्ये झोडपणार आहे. निपाणी, कोल्हापूर, तुर कुची, तासगाव, इस्लामपूर, कराड, विटा, गारगोटी, निपाणी या काही भागामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे आजपासून. वजूड, सातारा, कराड, पटण, वई, लोणार, फलटण, बारामती, राहू, पुणे, सासवड, शिरूर या काही पट्ट्यामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे. ही अंदाज तुम्ही लक्षात ठेवा. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. जुन्नर, मरचर, चकन, अकुल, अलकुती, गोरे, घरगाव, संगमनेर, राजूर या काही दोन तीन तालुक्यामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे. ही अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आणि पश्चिम Maharashtraमध्ये या काही जिल्ह्यामध्ये वाढ होऊ शकते. नाशिकमध्ये वाढ होऊ शकते, त्र्यंबकमध्ये वाढ होऊ शकते. आजपासून पावसाला रेकॉर्ड ब्रेक फायदा होणार आहे या काही शेतकऱ्यांना. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. पाहूया. करपडा, वाणी, सपुटरा या काही भागामध्ये आज पावसामध्ये वाढ होणार आहे. पश्चिम Maharashtraमध्ये या काही जिल्ह्यामध्ये पाऊस झोडपणार आहे. साताऱ्यापासून तर सोलापूरपर्यंत, पुणेपासून तर नाशिकपर्यंत, नगरपासून तर साताऱ्यापर्यंत पावसामध्ये पट्ट्यामध्ये वाढ होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. अमोड, अलीपूर या काही भागामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे. नाशिक, जळगाव, औरंगाबाद, पुणे, मुंबई, पालघरच्या परिसरामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो या काही भागामध्ये वाढ होऊ शकते, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आणि विदर्भाकडे पाहिले तर या काही जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त वाढ होणार आहे. अमरावती ते यवतमाळमध्ये, अमरावती या जिल्ह्यामध्ये पावसामध्ये आज वाढ होणार आहे. अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक फायदा होणार आहे शेतकऱ्यांनो. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि पाच लाईक कंप्लीट करा. तर शेतकरी मित्रांनो, अकोला, भंडारा, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम विदर्भाचे संपूर्ण जिल्ह्यात बघितलं तर पावसामध्ये आज वाढ होणार आहे. दुपारनंतर हंड्रेड पर्सेंट आणि शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट आणि शंभर टक्केच वाढ होणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आजपासून पावसामध्ये लगेच वाढ होणार आहे आणि भाग बदलत बदलत पाऊस अनेक नद्यांना पूर विदर्भामध्ये दिसेल. बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प जास्त निर्माण झाल्यामुळे आजपासून किंवा अकरा तारखेपर्यंत ज्या काही दोन तीन भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. मराठवाड्याकडे पाहिले तर नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, औरंगाबाद या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक फायदा मिळणार आहे सर्व शेतकऱ्यांना आजपासून. आज दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस सकाळ सकाळची बातमी अशी आहे की मराठवाड्यामध्ये या काही जिल्ह्यामध्ये झोडपणार आहे आज पाऊस. चला बघूया जिल्ह्यांची नावे आणि गावाचे नावे. औरंगाबाद, नांदेड, लातूर, जाल जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद आठ जिल्हे बघितलं तर मराठवाड्यामध्ये अतिप्रमाणात पाऊस पडणार आहे. आणि चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि पाच लाईक कंप्लीट करा. शेतकरी मित्रांनो, इकडं खाली बघितलं तर या काही जिल्ह्यामध्ये पाऊस झोडपणार आहे. पश्चिम Maharashtra मध्ये पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, मालेगाव, मनमाड, धुळे, साक्री या काही भागामध्ये पाऊस झोडपणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. पूर्व Maharashtra, पश्चिम Maharashtra, उत्तर Maharashtra या काही भागामध्ये अति प्रमाणात पाऊस पडणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आणि मध्य Maharashtra मध्ये आज जास्त पावसाला सुरुवात होणार आहे, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. दुपारनंतर पावसामध्ये वाढ होणार आहे. शेतकरी बंधूंनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. आणि विदर्भाकडे पाहिले तर विदर्भामध्ये पाच सहा जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक फायदा होणार आहे शेतकऱ्यांना, तर ती नावे लक्षात ठेवावे शेतकरी बंधूंनो. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, गोंदियापर्यंत अति प्रमाणात पावसाला वा मध्ये वाढ होणार आहे. नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या काही जिल्ह्यामध्ये वाढ होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात ठेवावे. इथं पाहिले तर औरंगाबाद, जालना, सिल्लोड, बीड, पैठण, जामखेड, माजलगाव, बीड, काझी, करमाळा, बार्शी, पेठ, तुळजापूर या काही भागापर्यंत पावसामध्ये वाढ होणार आहे. आजपासून दुपारनंतर अति ते अति मुसळधार पाऊस होणार आहे.
भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. अनेक नद्यांना पूर येणार आहे, अनेक नद्यांना नाल्यांना पूर येणार आहे आणि नदी भरणार आहे, तळे भरणार छोटे मोठे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. साऱ्यावर साऱ्या येणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा. शेतकरी बंधूंनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. शेतकरी बंधूंनो, पावसासंदर्भ बातमी येत आहे की आज राज्यामध्ये वातावरणात अचानक मोठा बदल झाला आहे. तसेच आज दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रविवार, आजपासून पावसाचा जोर वाढणार आहे आणि हवामान अंदाजाच्या अंदाजानुसार. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी आणि या काही पट्ट्यामध्ये दिसेल ते जाणून घेऊया. विदर्भाच्या पट्ट्यामध्ये आज आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस मिळणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. तर मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये औरंगाबाद, जालना, बीड, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, परभणीच्या परिसरामध्ये मोठी अति मो मोठी अतिवृष्टी पाहायला मिळेल. त्यासोबत मध्य Maharashtra, सोलापूर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर परिसरामध्ये देखील आज दुपारी व रात्री जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. कोकणपट्टीकडे पाहिले तर रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, वलसाडच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह अनेक ठिकाणी भाग बदलत बदलत मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही दिसत नाही आणि जास्त स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. हवामान अंदाजाच्या अंदाजानुसार वर्तवली बातमी आहे. तसेच मित्रांनो, उत्तर Maharashtra मध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणासह आणि वादळी वाऱ्यासह हल जास्त स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवू ठेवू शेतकरी बंधूंनो. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. शेतकरी बंधू बंधूंनो, वादळी वाऱ्यासह या काही जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. उत्तर Maharashtra मध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड दोन तीन जिल्ह्यामध्ये पावसाला रेकॉर्ड ब्रेक फायदा होऊ शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. शेतकरी मित्रांनो, पावसासंदर्भात बातमी अशी आहे की Maharashtra मध्ये या काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. सविस्तर बातमी पाहण्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा. <clears throat> Maharashtra मध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम Maharashtra मध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण Maharashtra, उत्तर Maharashtra, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या काही भागामध्ये भाग बदलत पाऊस आता दिसणार आहे आपल्याला आणि जास्त जास्त अति प्रमाणात पाऊस पडणार आहे, मुसळधार पाऊस पडणार आहे या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला बातमी दिसत आहे. हा पाऊस भाग बदलत बदलत सगळ्याच कडे पडणार आहे. अनेक नद्यांना पूर येणार आहे, नाले भरणार, तळे छोटे मोठे भरणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. तर ती कोणकोणते जिल्हे जाणून घेऊया. मराठवाड्यामध्ये जिल्हे जाणून घेऊया. औरंगाबाद, जालना, परभणी, नांदेड, बीड, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी पाहायला मिळेल आपल्याला दोन तीन दिवसामध्ये किंवा आजचपासून मोठी अतिवृष्टी पाहायला मिळेल. कोकणाकडे पाहिले तर रायगड, कल्याण, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी थोडं जास्त पावसाला सुरुवात होणार आहे इथं. मराठवाड्यामध्ये पासून तर कोकणपट्टीपर्यंत जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. ढगाळ वातावरणासह अनेक ठिकाणी भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात ठेवू शेतकरी बंधूंनो. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा.
आज वातावरण पाहायला गेले तर या काही जिल्ह्यामध्ये पाऊस झोडपणार आहे. अकलूज, बीड, लातूर, सोलापूर, सातारा भागापर्यंत पावसामध्ये जास्त शक्यता आहे पडण्याची आज सात जुलै दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, सातारा, वडोस, कराड, विटा या भागामध्ये आज वातावरणात अचानक थोडा मोठा बदल झाला आहे आणि पावसामध्ये आज जास्त शक्यता आहे. बारामती, पुणे, जेजुरी भागामध्ये देखील तसेच या काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. बीड, परळी, माजलगाव, नगर, पैठण, जिंतूर, परभणी, औरंगाबाद, जालना या ठिकाणी मध्ये मध या ठिकाणी मध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अंदाज लक्षात ठेवा आणि चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला भाग बदलत बदलत आपल्याला आज दिसेल आणि नद अनेक नद्यांना पूर आणि जास्त ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे आणि ढगाळ वातावरणासह हे जिल्हे झोडपणार आहेत. शिरूर, नंदुरबार, धुळे, जळगाव, खंडवा, बुरहानपूर, अकोला, खामगाव, यवतमाळ, वर्धा मध्य ते मध्यम मध्ये या काही जो जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस अतिमुसळधार होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. लगेच सबस्क्राईब करा शेतकरी बंधूंनो, असेच हवामान अंदाज पाहण्यासाठी. राज्यामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. आज दिनांक सात जुलैपासून पावसाचा जोर खूप वाढत आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेली माहिती आहे आणि हवामान अंदाज यांनी दिलेली माहिती आहे. सात जुलैपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. सात जुलै ते अकरा जुलैपर्यंत अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आणि काल हिंगोलीमध्ये, सोलापूरमध्ये या काही भागामध्ये तीन जिल्ह्यामध्ये हिंगोली, नागपूर, सोलापूर या काही जिल्ह्यामध्ये अति प्रमाणात पाऊस झोडपणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. येत्या चोवीस तासामध्ये नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये विदर्भामध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. अति प्रमाणात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यात अनेक भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे आणि काही भागात अद्यापती मोठा पाऊस होणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आणि आणि ढगाळ वातावरणासह अनेक जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे आणि आपल्याला नुकसान भरपाई सॉरी आपल्याला नुकसान झालेले देखील आणि अतिवृष्टी पाहायला मिळेल. खूप पाऊस पडणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. हवामान अंदाजाच्या अंदाजानुसार दिलेल्या माहितीनुसार कोकणपट्टी, मुंबई, उत्तर Maharashtra आजपासून पावसाला जास्त शक्यता आहे. काही भागामध्ये ढगाळ वातावरणासह अनेक ठिकाणी भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. सिंधुदुर्ग या काही जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे पुढच्या दोन तीन दिवसामध्ये आणि अर्ध कोकणपट्टीमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. जास्त पावसाला सुरुवात होणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागर उपसागरामध्ये सध्या मान्सूनने क्षीण झाल्याचे प्रवेश जास्त दिसत आहे आणि अरबी समुद्राच्या मान्सूनची वाटचाल बंद झाली आहे. पुढील तीन ते चार दिवस मान्सून पुढे ढकलणार आहे आणि स्वरूपाचा Maharashtraमध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. मराठवाड्यामध्ये या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक फायदा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, केरळमध्ये केरळमधून पासून तर मराठवाड्यापर्यंत मान्सून पुढे पुढे ढकलणार आहे. केरळमधून तर मराठवाड्यापर्यंत आणि Maharashtraपर्यंत मान्सून ढकलणार आहे, म्हणून पावसाला जास्त सुरुवात होऊ शकते. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये तर नाव जिल्ह्याची नावे बघून घ्या. दौंड, जेजुरी, वजूड, जिन जुन्नर, अहमदनगर, श्रीरामपूर, पैठण, जामखेड या काही भागामध्ये, या काही तालुक्यामध्ये, छोटे मोठे गावामध्ये, छोटे मोठे जिल्ह्यामध्ये पावसामध्ये वाढ होऊ शकते. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. आणि विदर्भाकडे पाहिले तर या काही जिल्ह्यामध्ये अति प्रमाणात पाऊस पडणार आहे. वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया, <clears throat> Bhandara आणि नागपूर जिल्ह्यामध्ये उद्यापासून पावसाचा जोर काही प्रमाणात आणि जास्त प्रमाणात वाढणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. तर मित्रांनो, अशीच बातमी पाहण्यासाठी पाह पाहण्यापूर्वी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी मित्रांनो, हे जिल्हे झोडपणार आहे आज पाऊस. तर जिल्ह्याची नावे बघून घ्या. पुणे, जेजुरी, सातारा, औरंगाबाद, नांदेड, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, माजलगाव, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, जत, निपाणी, गोकाक, बेलगाव, राजापूर, सावंतवाडी या काही भागापर्यंत पाऊस झोडपणार आहे. मराठवाड्यामध्ये हे जिल्हे झोडपणार आहे. औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, परभणी, जालना, बीड, हिंगोली या काही भागापर्यंत, उस्मानाबादपर्यंत पाऊस झोडपणार आहे. विदर्भ, अमरावती, भंडारा, ग गडचिरोली, गोंदिया गोंदिया, वर्धा, नागपूर, वाशिम या काही भागापर्यंत पाऊस झोडपणार आहे. पुणेमध्ये पाहिले तर पुणेवर क्लिक केलं तर आज पाणीच पाणी दिसेल आपल्याला. पाण्यामध्ये पावसामध्ये खूप वाढ होणार आहे पुण्यावर क्लिक केले तर. आणि इकडे पाहिले तर फलटण, शिरूर, अहमदनगर, नगर जिल्ह्यामध्ये पाहिले तर नगर जिल्ह्यामध्ये राहुरी तालुक्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये आजपासून पावसामध्ये रेकॉर्ड ब्रेक फायदा होणार आहे शेतकरी मित्रांनो. इकडे पैठणवर क्लिक करत तर पैठण तालुक्यावर क्लिक करत रेकॉर्ड ब्रेक पाऊस पडणार आहे आपल्याला आज दुपारनंतर. औरंगाबादवर केलं तर रेकॉर्ड ब्रेक फायदा होणार आहे शेतकरी मित्रांनो. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. सिल्लोडकडे पाहिले तर शेंद्रा एम आय डी सीमध्ये पण खूप पावसाला सुरुवात होऊ शकते. पिंपरीमध्ये पावसाला सुरुवात होऊ शकते. जालना जिल्ह्यामध्ये पण पावसाला सुरुवात होऊ शकते आजपासून. आणि पा तुम्ही मॅप बघू शकता, मॅपमध्ये खूप पाऊस आहे. पंचवीस डिग्री ते अठ्ठावीस डिग्री, एकोणतीस डिग्री या तापमानामध्ये पाऊस पडणार आहे आणि थोडा गरमी जास्त निर्माण होईल. आणि हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो.
रा देवलगाव राजा, जाफराबाद दोन तीन तालुक्यामध्ये झोडपणारे, बदनापूर, अंबड, भोकरदन हे पाऊस झोडपणारे. पश्चिम Maharashtraकडे ह्या काही तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये झोडपणारे पाऊस आज. नाशिक, मालेगाव, गोरेगाव, अहमदनगर, सोलापूर, धुळेपर्यंत उत्तर Maharashtraमध्ये पण पाऊस झोडपणारे जास्त, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. उत्तर Maharashtraमध्ये येवला, मनमाड हे दोन जिल हे दोन तीन गावामध्ये पाऊस झोडपणार आहे. आणि कोकणपट्टीकडे पाहिले तर राजापूर, सावंतवाडी, वाडा, उल्हासनगर, खोपोली, नेराला, लवासा, पुणे, कमशेत, जव्हार, त्र्यंबक, नाशिक, खंडोली, नवापी, पालघर, धवना, मुंबई, अलिबाग, रोहा, लवासा या काही भागापर्यंत खूप पाऊस झोडपणार हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा. वसई विरार, ठाणे, नवी मुंबई, उल्हासनगर, मुंबई, अलिबाग, इकडे खाली बघितलं कोकणपट्टीकडे गोरेगाव, मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी या काही भागापर्यंत पाऊस झोडपणार आहे. विटा, सांगली, कराड ह्या काही भागापर्यंत आपल्या जिल्ह्याची नावे व लक्षात ठेवा. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. ह्या काही जिल्ह्यामध्ये पाऊस झोडपणार आहे आज. औरंगाबाद, नांदेड, अमरावती, लातूर, अकोला, जालना, परभणी, भंडारा, बुलढाणा, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, वर्धा, नाशिक, यवतमाळ, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सं संपूर्ण Maharashtra बघितलं तर आज पावसामध्ये वाढ होणार आहे. पावसामध्ये अनेक ठिकाणी नद्या नाल्यांना पूर येणार आहे, छोटे मोठे तळे भरणार आहे. आजपासून हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. दौड, अहमदनगर, बारामती, वजूड, कराड, विटा, सातारा, सांगली, निपाणी, गोफाक, जुन्नर, इगतपुरी, खोपोली, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या काही भागापर्यंत पावसामध्ये वाढ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. जामखेड, जालना, औरंगाबाद, वैजापूर, मनमाड, सिल्लोड पावसामध्ये अति प्रमाणात वाढ होणार आहे. पावसामध्ये खूप वाढ होणार आहे. पाऊस अनेक ठिकाणी पडणार आहे आजपासून. आज दिनांकपासून, आज सात जुलैपासून, रविवारपासून ते अकरा जुलैपर्यंत अनेक ठिकाणी सर्व शेतकऱ्यांची समस्या दूर होणार आहे. सर्व शेतकऱ्यांची समस्या आजपासून दूर होणार आहे. पावसामध्ये वाढ होणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आज नाही पडले तर उद्या नक्कीच पडणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आज सगळ्याचकडे पावसाला सुरुवात होऊ शकते. काही तोंड गा-, गावी सुटून उ-, उद्यापासून जास्त होऊ शकते सुरुवात, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आणि हे जिल्हे तुम्ही लक्षात ठेवावे विदर्भाचे. या जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसा आपल्याला फायदा आपल्याला पावसाचा या आजपासून आणि उद्या आज रात्री मध्यम आज रात्री मध्यरात्री किंवा उद्यापासून दिसत आहे. यवतमाळमध्ये आज आपल्याला पावसामध्ये वाढ दिसत आहे. वाशिममध्ये आपल्याला वाढ दिसत आहे. वर्धामध्ये, नागपूरमध्ये, गोंदियामध्ये, गडचिरोलीमध्ये, चंद्रपूरमध्ये, भंडारामध्ये, अमरावतीमध्ये, अकोलामध्ये, भंडारामध्ये, अकोला या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला रेकॉर्ड ब्रेक फायदा होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑन करा. लातूरमध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे. <clears throat> औरंगाबाद, मनमाड, नांदेड, कन्नड, सिल्लोड, पैठण हे काही जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये पावसामध्ये वाढ होऊ शकते. परभणी, बीड, अंबड, जालना, बदनापूर, भोकरदन, पूर्णा, परभणी हे आपल्याला काही गावे दिसत आहे. या कमी पावसामध्ये वाढ होणार आहे. परली, बीड, माजलगाव, काझी, जामखेड, जामखेड तालुक्यामध्ये पण होऊ शकते बीडमधले. सोलापूर, पंढरपूरमध्ये पण पावसामध्ये आज वाढ होणार आहे. पंढरपूरवर क्लिक केलं तर पंढरपूर या गावामध्ये, या तालुक्यामध्ये काय पावसामध्ये वाढ होणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे आजपासून, ही अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. उस्मानाबाद, तुळजापूर या काही भागामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे आज, ही अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. सोलापूर, अकलूज, लातूर, उमरगाव, अरंडा या काही भागामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे आज, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. अहमदपूर, परली, गंगाखेड तालुक्यामध्ये, परली या काही तालुक्यामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा. Maharashtra मध्ये पावसामध्ये आज वाढ या काही जिल्ह्यामध्ये दिसणार आहे. आज दिनांक सात जुलैपासून तर अकरा तारखेपर्यंत पावसामध्ये अनेक ठिकाणी पाऊस होणार आहे आणि जास्तीत जास्त पावसाला सुरुवात होणार आहे या काही जिल्ह्यामध्ये. नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, औरंगाबाद या काही जिल्ह्यामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे. परली, बागल, लातूर, औसा, निलंगा, अहमदनगर, काजी, उस्मानाबाद, तुळजापूर या काही भागामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे, अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. औरंगाबाद, पैठण, जालना, सिल्लोड, बीड या काही भागामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे. घसा बसला माझा बोलू बोलू. अहमदनगर, वैजापूर, इस्लामपूर या काही भागापर्यंत खूप पावसामध्ये वाढ होणार आहे. मालेगाववर क्लिक केलं तर शेतकरी मित्रांनो चिंता गिंता घेऊ नका, आजपासून पावसामध्ये खूप वाढ होणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. सटाणाकडे पाहिले तर पावसामध्ये आज खूप वाढ होणार आहे. मालेगाववर क्लिक केलं तर मालेगावमध्ये पण पावसामध्ये खूप वाढ होणार आहे. मालेगावपासून तर औरंगाबादपर्यंत, औरंगाबादपासून तर नंदुरबारपर्यंत, चाळीसगाव, कन्नड, कन्नड, चाळीसगाव हे दोन तालुक्यामध्ये पण पावसामध्ये आजपासून वाढ होणार आहे आणि जास्त स्वरूपाचा पाऊस आपल्याला मराठवाड्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये दिसणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये दिसणार आहे, परभणीमध्ये दिसणार आहे. हे दोन तीन जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक फायदा मिळणार आहे सर्व शेतकऱ्यांना, हे मराठवाड्यातील शेतकऱ्यांना आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. इकडं वरती बघितलं तर विदर्भ, धुळे जिल्ह्यामध्ये पण रेकॉर्ड ब्रेक फायदा होणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. खंडोबा, बुरहानपूर, खानदेशमध्ये पण जास्त फायदा होणार आहे. जळगावमध्ये पण शेतकऱ्यांना, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. शेतकरी बंधूंनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून आपले नोटिफिकेशन लगेच भेटेल. खामगाव, अकोट, धरणी, हरडा, अमरावती, आर्वी, वरुड, मुलतानी या काही भागामध्ये पावसामध्ये वाढ होते. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye. तर भेटूया.